Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
जय अंबे. ज्येष्ठा गौरी हा सर्वांचा आवडता आणि आनंदाचा सण. यावर्षी गौरी आव्हान कधी आहे? तर 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवार अनुराधा नक्षत्रावर सकाळी 9:18 ते 11 या वेळेत सर्वोत्तम मुहूर्त आहे. तसंच अनुराधा नक्षत्र 5:25 असल्याने गौरी आव्हान दुपारी 5:25 कधीही करू शकता. म्हणूनच या पवित्र मुहूर्तावर भक्तिभावाने गौरीचे आव्हान करा आणि महालक्ष्मी आव्हान झाल्यानंतर गौरी पूजनाचाही खास महत्त्व असतं. यावर्षी गौरी पूजन 1 सप्टेंबर रोजी ज्येष्ठ नक्षत्रावर करावं आणि गौरी विसर्जन 2 सप्टेंबर रोजी रात्री 9:50 करणं उत्तम, कारण या वेळेत पर्यंत मूळ नक्षत्र राहणार आहे. प्रथम गौरी म्हणजे ज्यांना महाराष्ट्रात विशेष आदराने पूजले जाते. गौरी गणपती हे दोन पवित्र देव जाणवल्याने त्यांना एकत्रित पूजनातून बुद्धी, सर्जनशीलता आणि शक्ती समृद्धी या दोन शक्तिशाली सामर्थ्यांचा संगम साधतो. दुसरं म्हणजे हा सण आपल्या कुटुंबात एकतेची भावना वाढवतो. हा सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करतो. कुटुंब, नातेवाईक आणि मित्र एकत्र येऊन उत्साहाने या विधीचा भाग होतात. तिसरे म्हणजे गौरीपूजन 3 दिवस चालते. पहिल्या दिवशी तिचे आगमन होते, दुसऱ्या दिवशी विधिपूजा आणि नैवेद्य अर्पण केले जाते आणि तिसऱ्या दिवशी तिचे विसर्जन केले जाते. या त्रिदिनी विधीमुळे भक्तांमध्ये धार्मिक दृढता व आत्मिक समाधान मिळते. चौथे म्हणजे गोड नैवेद्य, विशेषतः खीर ही परंपरेत अत्यंत पूजनीय असते आणि त्याचे महत्त्व वैदिक काळापासून जाणवते. या नैवेद्याच्या माध्यमातून श्रद्धा व भक्ती यांची अभिव्यक्ती होते. पाचवे म्हणजे महाराष्ट्रातील विविध प्रांतांमध्ये गौरी पूजनाच्या विविध पद्धती आहेत. शेवटी गौरी गणपती पूजा केवळ धार्मिक विधी नाही, तर ती एक सामाजिक आध्यात्मिक सूत्रे आहे, जो आपल्या जीवनात शांतता, समृद्धी आणि सौहार्दाची घाणी चालून आणतो. या सणात जो माया, ममता आणि संस्कृतीतील सौंदर्य अनुभवतो तो खऱ्या अर्थाने धन्य होतो. तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या कमलाकर ज्योतिष कार्यालयाकडून भक्तिमय शुभेच्छा.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.